नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 29 एप्रिल 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. हिंगोली बाजार समिती जात गजर, आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 11,000, जास्तीत जास्त दर 11,990 आणि सर्वसाधारण दर 11,495 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात लाल, आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर 10,900, जास्तीत जास्त दर 11,526 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक 3249 क्विंटल, कमीत कमी दर 10,800, जास्तीत जास्त दर 11,600 आणि सर्वसाधारण दर 11,200 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 10,610, जास्तीत जास्त दर 10,620 आणि सर्वसाधारण दर 10,610 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक 2647 क्विंटल, कमीत कमी दर 10,500, जास्तीत जास्त दर 11,901 आणि सर्वसाधारण दर 11,650 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 9,200, जास्तीत जास्त दर 10,100 आणि सर्वसाधारण दर 9,305 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल, आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 9,000 आणि सर्वसाधारण दर 9,000 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक 1135 क्विंटल, कमीत कमी दर 8,800, जास्तीत जास्त दर 11,945 आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 7,200, जास्तीत जास्त दर 10,780 आणि सर्वसाधारण दर 8,990 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक 556 क्विंटल, कमीत कमी दर 6,000, जास्तीत जास्त दर 11,390 आणि सर्वसाधारण दर 10,300 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 29 एप्रिल 2024ला तुरीला मिळालेली तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढीलप्रमाणे. हिंगणघाट बाजार समिती आवक 3531 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 3249 क्विंटल, लातूर बाजार समिती आवक 2647 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 1800 क्विंटल आणि अकोला बाजार समिती आवक 1135 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 25 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 6817 क्विंटल आणि आज दिनांक 29 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 18,899 क्विंटल, म्हणजे इथे 12,082 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 25 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,000 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 29 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,700 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे 300 रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.